नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही सगळे? मी तर चांगलाच राहतो, मी बिलकुल टेन्शन नाही घेत. मी काय विचार करतो माहिती आहे का? आता मी चौतीस वर्षाचा झालो, बरोबर आहे? म्हणजे अर्धा तर झालो मी. आता राहिले किती? अं, दहा पंधरा वर्ष. म्हणजे आजकाल तर पाच पन्नास वर्षाचं माणूस झालं की कुचकून जातं. मग आपले लय दिवस गेले, थोडे दिवस राहिले, कशाला टेन्शन घ्यायचं? बरं ते जाऊ द्या, मी काय सांगत होतो ते मधीच राहीन. आज नाही का तुम्हाला मी या कोंबड्याची स्टोरी सांगतो. मला लोकायला लय त्रास द्याला बरं का आम्ही या कोंबड्या पाळल्यात. आता काय झालं म्हणलं काय जोडधंदा करावं करावं, तर मग म्या म्हणलं की चला बाबा अ, कोंबड्या पाळू, पैसे लागत नाही, पाच दहा हजारात स्टार्ट होतो. तो लोकांना इतका त्रास द्याला, खरं सांगतो तुम्हाला. जेव्हा टाकायचो ना तेव्हा अरे अरे ते आपल्या लोकाचा धंदा नाही, आपल्या लोकांना कोंबड्या पाळू नाही, आपल्या लोकायला कोंबडीचा गू वलांडू नाही, अ, त्याच्यानंतर काय आणखीन ती कोंबडी म्हणजे घाण राहती. अरा रा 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 रा, इतका ताण द्याला, कोंबड्याचा वासच येतो. बरं सुरुवातीला द्याला ताण, मान्य आहे, ठीक आहे चला. अ, पुन्हा आता घरचे बी देत होते बरं का, लोकायलाच नाही नाव ठेवत, मी घरच्याचं बी गारानं सांगतो तुम्हाला. घरचे बी त्या कोंबड्या मरत असत्या, त्याच्यात मर येती, त्या एखाद्या वेळेस मर आली तर सगळ्या मरून जाईल, अ, असं त्यांनी बी सुरुवातीला दिलं आहे. पण काय झालं मग त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये माझ्याकडे कोंबड्या भरपूर होत्या आणि अंडे भरपूर निघाले आहे. मला चांगलं राहिलं जरा वर्ष दोन वर्ष. मग घरच्याला कॉन्फिडन्स आला, मग ते घरच्या ना जे तर सपोर्ट करायला लागले. पण बाहेरच्या लोकांचा मला विरोध कायम राहिला या कोंबड्याला. आले की तुला काही राहतं की नाही करून कशाला करतो कोण, एवढी मोठी जागा गुत्तत असते का? पाच सहा गुंठे जागा गुत्तेले मी, एवढी मोठी जागा गुत्ते का आणि तुला पुरतं का? आणि एकाला मी मागच्या महिन्यात म्हणजे दोन एक महिने झाले असन, जरा कुचका आहे तो. त्या कुचका मला कसा म्हणतो, मी त्याला म्हणल्यावर की बाबा मी या महिन्यात नऊ हजाराचे अंडी विकले बरं. मी गेलो मोठ्या पानानं सांगा, आणि ते काय म्हणतं मला, पण ते आपल्या लोकांचा धंदा नाही. अरे बाबा मला येते ना कशी तरी शे दोनशे रुपये रोजचे, तर तुला चांगलं दिसत नाही का? अरे काय लोक आहे तुम्ही लोक यार, पोट भरू देत नाही. हा एक बायाना तिनं लय नवीन नवीन परेशान केलं, वासच येतो कोंबड्याचा. मग मी तिला सांगितलं नाही येऊ राहिला, हे असं मोकळं आहे ना इकडे, हे बघा एक कंपाऊंड करेल बघा मोठं, त्याच्यात झिंडत्या म्हणलं त्या. मग ह्या कोंबड्याचा वास नाही येत नाही म्हणे, पावसाळ्यात येईन, पावसाळ्यात नाही आला, मग वासच नाही आला. मग म्हणलं या पाहिजे वास नाही. मग म्हणे तुम्ही मग त्याची घाण काढून फेकताना रोज तुम्ही अस्वच्छ होता आणि मग कसा वास येईन? हे असं आहे. म्हणजे माणसांना काही बी करावं पण लोक जे आहे ना तर तुम्हाला घोड्यावर बस देत नाही, पायी चालू देत नाही. बरं जाऊ द्या मग आता मला कसं म्हणलं माझं मन भरून आलं होतं ना, मी तुमच्यासमोर मोकळं केलं. लोक नावं ठेवते बरं का, पण या कोंबड्या पाळल्या तर माझ्याजवळ आता आहे नव्वद नव्वद शंभरपर्यंत भरण कोंबडी. पण मला येते राव राव रोजचे अं, शे दोनशे तीनशे रुपये येते ना. तर मग घरात तेल, मीठ, मिरची अं, काही बी लागत ना. रोज महागाईचा जमाना आहे, बरोबर आहे का नाही? अं, पैसे तर अं, भुसकून जाते, बरोबर आहे का नाही? तर पण मग येते याच्यातून मला काही अपमान नाही वाटत. हा, काही काही तर मला असे येऊन म्हणायचे नवीन नवीन, आम्ही बी पाळल्या असत्या पण आमचे पाहुणे रावळे नावं ठेवण. अरे पाहुण्या रावळ्याला काही देणं घेणं नाही राहत. त्यांना वाटतं आपलं चांगलं व्हावं आणि यायचं चांगलं व्हावं. ते कशाला कोणी काही नाव नाही ठेवत, काही नाही. पण काय राहतं, काही राहतेत एक दोन चार नमुने आपल्या आजूबाजूचेच राहते, ते ते जरा नाव ठेवते. ठेव ठेवू द्या, ठेवू द्या. मावा बिझनेस जरी छोटा असला कोंबड्याचा, पण तो मावा बिझनेस आहे, मी मालक आहे त्याचा, कळलं का? धन्यवाद मित्रांनो, मी बडबड टाइमपास बडबड ऐकून घेतल्याबद्दल. पण माय माय भावना मोकळ्या झाल्या, आता मला टेन्शन नाही येणार बरं का. धन्यवाद मित्रांनो. Bye, tata, see you tomorrow again in another video. देखो my English कैसा है तो.